भारतीय समाज सुधारक व आर्य समाजाचे संस्थापक, आक्रमक व निर्भय धर्मसुधारक, कुशल संघटक, हिंदी भाषेचे राष्ट्रीय स्वरूप ओळखणारे महर्षी म्हणून प्रसिद्ध असणारे, सत्यार्थ प्रकाश या वेदांवर भाष्य करणाऱ्या प्रसिद्ध ग्रंथांमध्ये आर्य समाजाची तत्त्वे, विचारांची मांडणी करणारे, भारताच्या उत्कृष्ट वैदिक संस्कृतीचा व सभ्यतेचा गौरवशाली वारसा मध्ययुगीन काळात धोक्यात आल्याने व राजकीय परावलंबित्वामुळे व्यथित झालेल्या भारतीय जनतेला आत्मसाक्षात्कार, स्वाभिमान आणि स्वातंत्र्याचा मंत्र देणाऱ्या महर्षी दयानंद सरस्वती यांच्या 200व्या जयंतीनिमित्त रामभाऊ जोशी हायस्कूल व DAV Mahatma Anand Swami Saraswati junior college, Karkamb, तालुका पंढरपूर येथे प्राणजित बोरसे, मेघा प्राणजित बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली व चित्रकला शिक्षक ज्ञानेश्वर कुंभार यांच्या सहकार्याने करकंब येथे 120 फूट बाय 120 फूट आकाराची महर्षी दयानंद सरस्वती यांच्या रांगोळीचे चित्र काढून त्यांना 200व्या जयंतीनिमित्त प्रशाला व महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थ्यांनी नम्र अभिवादन केले. करकंब व परिसरातील विद्यार्थी, पालक, नागरिक यांना ही रांगोळी पाहता यावी यासाठी 2 दिवस ही रांगोळी ठेवण्यात येणार आहे. रांगोळी पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक, नागरिक प्रतिसाद देत असून त्यांच्याकडून या उपक्रमाबद्दल प्राणजित बोरसे, मेघा बोरसे, मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.